नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज शिवरायांचा पुतळा जो मालवण या ठिकाणी होता आणि तो पुतळा पडून नुकसान झालं आणि महाराष्ट्राची अस्मिता कुठेतरी दुखावली आणि याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनावरण केलेला शिवाजी महाराजांचा मालवण या ठिकाणचा पुतळा सोसायटीच्या वाऱ्यामुळे खाली पडला आणि त्यामुळे महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघालेलं आहे. आणि या संदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जनतेची माफी मागितली, तसेच मुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आदी मंडळींनी सदरच्या घटनेबद्दल माफी मागितलेली आहे. तर विरोधक महाविकास आघाडीचे नेते उद्धव ठाकरे, शरद पवार, नाना पटोले आदी लोकांनी सदरचा पुतळा हा भ्रष्टाचारामुळे खाली पडला असं म्हटलेलं आहे. तर वंचित आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी शिवाजी महाराजांचा पुतळा हा पाडला की पडला याचं संशोधन करावं आणि त्यांनी या ठिकाणी पाडला असल्याची शंका व्यक्त करून सरकारपुढं एक आव्हान उभं केलेलं आहे. सरकारला त्याचा तपास करण्याची मागणी केलेली आहे. आणि महाराष्ट्राची अस्मिता असलेला शिवाजी महाराज, त्यांचे विचार, आचार आणि त्यावरच महाराष्ट्र घडलेला आहे आणि त्याचा आदर्श संपूर्ण देशावर घेतला जातो. आजूबाजूच्या विदेशामध्ये देखील मोठ्या संख्येने शिवाजी महाराजांचे पुतळ्यांचं अनावरण झालेलं आहे. असा हा जनतेचा राजा, जाणता राजा, नेणता राजा, जनतेचा राजा आणि या राजाचा पुतळा उभारताना पुण्यामध्ये बऱ्याच प्रकारच्या अडचणी तथाकथित लोकांनी घातलेल्या होत्या. ज्यावेळेला शाहू छत्रपती यांनी शिवाजी महाराजांचा पुतळा पुण्या येथे बसवण्याचं ब्रिटिश सरकारकडे मागणी केली आणि ब्रिटिश सरकारने देखील त्या पद्धतीने सहकार्य केलं आणि एका समितीच्या माध्यमातून पुण्या या ठिकाणी शिवाजी महाराजांचा पुतळा उभारणार आणि यासाठी तथाकथित पुणेकरांनी, त्यावेळचे पंडित पुणेकरांनी सदरचा पुतळा उभारू नये म्हणून वेगवेगळ्या प्रकारचे विरोध दर्शवलेला होता. ब्रिटिश सरकारवर दबाव टाकला, लोकांवर दबाव टाकला, परंतु शिवछत्रपती महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी स्थापित केला आणि त्यामुळं महाराजांची जी काही विचारधरणी आहे बहुजन समाजाला पुढे आणण्याची, बहुजन समाजाचा नेता म्हणून शिवाजी महाराजांची ओळख झाली आणि त्यांच्या विचारांचा डंका संपूर्ण जगामध्ये वाजतो आहे आणि त्या त्यांचा पुतळा नरेंद्र मोदी पंतप्रधान यांच्या हस्ते स्थापित झाला आणि लगेच त्याचे जे काही तोडफोड झाली, थोडासा हवा हवेच्या झटक्यात तो खाली काय पडतो आणि देशाचं राजकारण घोळून निघालेलं आहे आणि महाराष्ट्राची अस्मिता कुठेतरी दुखावलेली आहे आणि त्यामुळं सत्ताधारी पार्टीच्या विरोधात महाविकास आघाडी यांनी रान उठवलेलं आहे आणि त्यामुळं आगामी विधानसभेच्या दृष्टीनं दोन हजार चोवीसच्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या दृष्टीनं हा मुद्दा चर्चेला जाईल याबद्दल काही शंका नाही. बदलापूर येथे महिलांवर झालेला, बालकांवर झालेला अत्याचार आणि त्यामुळे जनतेमध्ये निघाला उठाव आणि त्या संदर्भात महाविकास आघाडीनं जो काही महाराष्ट्र बंद केला होता आणि त्याला आव्हान सरकारनं उच्च न्यायालयात दिला आणि उच्च न्यायालयानं त्याला स्थगिती दिली आणि त्यामुळं महाविकास आघाडीला आपलं आंदोलन मागे घ्यावं लागलं. परंतु पुतळा पडल्याने यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे आणि महाराजांचा अपमान हा महाराष्ट्र जनता सहन करणार नाही, म्हणून विरोधी पक्ष शरदचंद्र पवार यांची राष्ट्रवादी पार्टी, उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि काँग्रेस यांनी भारतीय जनता पार्टी एकनाथ शिंदे यांना टार्गेट केलेला आहे आणि त्यामुळं या संदर्भामध्ये प्रकाश आंबेडकरांनी ही शंका उपस्थित करून पुतळा पाडला की पडला याची चौकशी करण्याची मागणी त्यांनी सरकारकडे केलेली आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय, आपले विचार व्यक्त करा आणि माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.